खरचली कवडी दमडी, नाही वेचला दाम बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम.
नाही खर्चली कवडी दमडी, नाही खर्चली कवडी दमडी, नाही वेचला दाम बाई मी विकत घेतला श्याम, बाई मी विकत घेतला श्याम.
नाही खरचली कवडी दमडी, नाही खरचली कवडी दमडी, नाही वेचला दाम बाई मी विकत घेतला बुद्ध. अजय आपण काय नाही, बुद्धालाही घेतलं ना, रामालाही घेतलं, कृष्णालाही घेतलं, येशूलाही घेतलं. जेवढे काही गजानन महाराज आहे, संत ज्ञानोबा, तुकोबा, सावतोबा, गोरोबा, चोखोबा यांना काही पैसे देऊन विकत घ्या लागते का? आपला शुद्ध अंतकरण पाहिजे, शुद्ध भाव पाहिजे. शुद्ध भाव असला की तो आपल्या अंतकरणात बसते आणि ती प्रसन्नता मग आपल्या चेहऱ्यावर निर्माण होते. आपल्या आपल्या मनावर का डॉक्टरनं दवाई दिली म्हणजेच होते का? सर्वात मोठी दवाई आहे तुमचं अंतकरण. नाही का जी? काकाजी तुम्ही तिकडे बसले आहे, तुम्ही याकडे या. ते ते हा तुम्हीच तुम्हीच चष्मेवाले, खिशात चष्मा आहे. हा तुम्ही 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 मांग पा, हा इकडे या, इकडे या. यायचं पोरग चांगलं मोठं होतं, यायचं पोरग. आम्ही किती वेळा सांगितलं त्याला, दादा बाप आहे, माय आहे रे, बसा, निर्व्यसनी होऊन जा रे. पोरगा गेला ना तुमचा? मागच्या त्याच्या मागच्या वर्षी सांगितलं होतं की दादा व्यसनाकडे जाऊ नको रे. आज बाप आहे हो, बापाले खांद्यावर न्या लागलं पोरायले. का बरं हे? कारण समाज ऐकूनच नाही राहिला. ज्यांनी समाज संतांचे महापुरुषांचे विचार जर ऐकले असते तर हे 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 सडली दारू माग लागली असती मागा, हे सडला गांजाचा शौक लागला असता माग, ह्या सडला जुव्याचा शौक माग लागला असता. आम्ही खऱ्या संतांना विसरलो म्हणून हे चुकीचे मार्ग आमच्या माग लागले आहे. चांगले मार्ग आम्ही धरायला लागलो नाही ना, म्हणून चुकीचे मार्ग घुसते. चांगला मार्ग तुमच्यात राहू द्या, चुकीचा मार्ग येणारच नाही. कोणी म्हणते महाराज मला जादू केली, मला टोना केला. तू चांगल्या मार्गात राह, त्याचा मंत्र तुझ्यावर येत नाही. पण तू मात्र दुसऱ्या मार्गावर राह, ते आल्याशिवाय राहत नाही. हो, तुम्ही चांगल्या कामात राहा ना जी, ते ढाल म्हणून उभे राहायचे तुमच्या समोर ते शक्ती चौभोवताल ढाल म्हणून उभी राहते. तुम्ही त्या कामात राहा, पण तुम्ही नाही राहत, तुम्ही गंजात शिजवाच्या कामात आहे. हा, मग ढाल कसं राहील? हा, तुझा जीव प्रिय तुझ जैसा तसा इतरास नाही का. तुला माडी पाहिजे, तुला एसी पाहिजे, तुले गाडी पाहिजे, तुले घोडी पाहिजे, नाही तुले खायला चांगलं अन्न पाहिजे. आणि त्याले त्याले वांग्यासारखं कापते. आणि मग ते कापणं झालं, सगळं शिजवणं झालं, मस्त मजा केली, दात होते तोपर्यंत मस्त चावलं, मस्त फोडलं. आणि मग जेव्हा सगळ्या घरच्याने घराच्या बाहेर काढलं तेव्हा देव आठवला नाही, तेव्हा मग आठवला, तेव्हा मग महाराज मा मांग काहून असं लागलं जे तेव्हा गणित तर पाय कुठं कुठं चुकलं, खालचं उत्तर कसं निघन. आम्ही त्या गणिताकडे लक्ष नाही आमचं, आम्ही फक्त भांडून राहिलो. आम्ही कसं भांडून राहिलो, कोणाचंच राहिलं नाही जे. आजचं कीर्तन म्हणजे फक्त तुम्हाला सुज्ञ आणि समा म्हणजे का म्हणते त्याले जागृत करण्याचं कीर्तन आहे. मग जाग करून देतो तुम्हाला. अजून वर्षभर मग जागे राहा, मग अजून आम्ही येतो, अजून अजून थोडस डवरण बिवरण वखरण बिखरण पेरणं बिरणं करायला अजून येत जातो. वर्षाच्या वर्षा येत जावं, नाही तर पडीत पडून जाते ते काम. या जागेकडे प- वर्षभर लक्ष न दिल्यामुळे इथे कचरा वाढते. आणि जसेही मंडळाचं लक्ष नाग नागदेवतेचं जे पंचमी आली, सर्वधर्मीय ग्राम जयंती सोहळा आला, का इथे रोटावेटर फिरते, इथं काय म्हणते ते आपले इडे फिरते, इथे इस्तू फिरते, आणि जे पेट पाठ होऊन स्वच्छ होऊन जाते. गोपाल कृष्ण भगवान की जय. खऱ्या अर्थानं आपण चुकीच्या मार्गावर चाललो असं म्हणतो. एका अगरबत्तीनं जर देव पावन झाला असता, अगरबत्ती लावाले माणूस समोर येते हो अगरबत्ती, पण तू ना काल गंजा शिजवलं याचा हिसाब कोण काढन? तू अगरबत्ती सांगा तुम्ही आता, तू ना माय बापाले वृद्ध आश्रमात टाकलं याचं वाला अगरबत्ती काम करन का? हे फक्त तुले वाटते, ते तुया मनाले वाटते अगरबत्ती न होते म्हणून, तुले वाटते मी तीर्थाले गेलो म्हणून, तुला वाटते मी गंगेत आंघोळ करायला गेलो म्हणून माय पाप धुतले नाही. हे बजेट आहेच नाही, हे संतांना लिहिलंच नाही. गंगा नहाने हरिद्वार काशी गया, गंगा नहाते हुए ये ख्याल आ गया, तन को धोया मगर मन को धोया नहीं, फिर गंगा नहाने से क्या फायदा.
कभी प्यासे को पानी पिलाया नहीं, बाद अमृत पिलाने से. आम्ही तर तुम्हाला अमृत पाजतो आल्यावर. हे अमृत आहे ना, या लाऊडस्पीकर मधून तुम्हाला अमृत पाठवून राहिलो, पण तुम्हाला जहर प्यायचा शौक लागलेला आहे. त्याला आम्ही का वाचू शकतो का? भगवंतच वाचू शकत नाही आपल्याला, तर आम्ही कायची आहे जी, आम्ही कोणसे खेत की मुली आहे. आम्ही त्या भगवंतानं दिलेला संदेश तुमच्यापर्यंत पोहोचवतो पत्रासारखा. हे घ्यावा, पण आपण तो घेतो का? आपण तो घेत नसल्यामुळे दुःख आहे. बाबाजी तुम्ही आनंदी आहे म्हणून तुम्ही तुमच्या अंतकरणात सुरू आहे का देवा कसं रे? नाही, हेच चिंतन पाहिजे बाबाजी. कारण शेवटल्या टाइम आले आपलं कोणी नाही आहे, कोणी नाही रे कोणाचे, अंती जाणे एकल्याचे, अंती जाणे एकल्याचे, अंती जाणे एकल्याचे, अंती जाणे
एकल्याचे अंती जाणे एकल्याचे.
कोणी नाही बा नाही बा कोणाचे, कोणी नाही बा नाही बा कोणाचे,
कोणी नाही बा नाही बा कोणाचे, कोणी नाही बा नाही बा कोणाचे.
अंती जाणे एकल्याचे, अंती जाणे एकल्याचे,
अंती जाणे एकल्याचे, अंती जाणे एकल्याचे.
कोणी नाही बा नाही बा कोणाचे, कोणी नाही बा नाही बा कोणाचे.
ओ बहीण कुणाची, बहीण कुणाची, भाऊ कुणाचे, बहीण कुणाचे, भाऊ कुणाचे. मेल्या मागे सर्व राहिले, माझे माझे म्हणते, कोणी नाही ग नाही रे कोणाचे, कोणी नाही ग नाही रे कोणाचे, कोणी नाही ग नाही रे कोणाचे.
कोणी नाही आपलं, फक्त प्रसन्न राहा. या किटे टाकडीमध्ये रंग वाटून राहू नका, सर्व धर्माचा समन्वय म्हणून मिळून राहा. प्रभू काही एकट्याचा नाही, कृष्ण काही एकट्याचा नाही, बाबासाहेब एकट्याचे नाही, राम एकट्याचे नाही, बुद्ध एकट्याचे नाही, ते सर्वांचेच आहे. पण आपल्याला काही मंडळींनी ज्यांना ते बाजू कळली नाही, अरे ती बाजू जर कळली असती तर बापाले माय माय बापाले कधी वृद्ध आश्रमात टाकलं असतं का? जर रक्ताच्या नात्याले वृद्ध आश्रमात टाकायला भेट नाही तर इथं धर्म समजणार आहे का? धर्म नहीं कहता किसी के बहु बेटी पर निगाह रखो, धर्म नहीं कहता किसी के जीवों पर हथियार चलाओ, धर्म नहीं कहता किसी मजहब पर आघात करो, धर्म नहीं कहता किसी को लूटो, किसी का घर बर्बाद करो. धर्म नाही सांगत ना. पोती से पोती झगड़ने लगी, पोती से पोती झगड़ने लगी, प्रेम की बातें बिगड़ने लगी, प्रेम की बातें बिगड़ने लगी.
पोती से पोती झगड़ने लगी, पोती से पोती झगड़ने लगी,
प्रेम की बातें बिगड़ने लगी,
प्रेम की बातें बिगड़ने लगी.
जय हो. काही मंडळी म्हणते आमचा ग्रंथ मोठा, कोणी म्हणते आमचा ग्रंथ मोठा, कोणी म्हणते आमचा ग्रंथ मोठा, कोणी म्हणते आमचा पंथ मोठा, कोणी म्हणते आमचा धर्म मोठा, आणि कोणी म्हणते आमचा. सगळे आमचं मोठं करण्याकरता लागले, पण त्याच्यात गावाचा चंदाळा किती होत आहे, गावाच्या जनतेचा चंदाळा किती होत आहे हे कोणालाच लक्षात नाही. आणि खऱ्या अर्थानं महाराजाला तेच वाटलं का तो दास तुकड्या विनवूनी सांगे. पहा महाराजांचं हे ग्राम जयंती आहे ना आपल्या गावाची, त्याचं महत्व सांगतो. कोणी म्हणते माय मोठं, कोणी म्हणते माय मोठं, कोणी म्हणते ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरी मोठी, कोणी म्हणते ग्रामगीता मोठी, कोणी म्हणते भगवद्गीता मोठी, कोणी म्हणते धम्म आणि बुद्ध मोठं, कोणी म्हणते कुराण मोठं, कोणी म्हणते बायबल मोठं. अरे नाही, सगळ्याचा सार प्रेम आहे. प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का,
प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का,
प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का,
प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का,
प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का.
ओ जन्माचे दिवस किती, दिवसामध्ये रात्र किती, जन्माचे
दिवस किती, दिवसामध्ये रात्र किती,
अधुनी मधुन किती मरतीने मनाई का, अधुनी मधुन किती मरतीने मनाई का. प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का, प्रेम नाही का मनात, प्रेम नाही का.
याचं सोपं उदाहरण कबीर महाराजांनी दिलं. पोती पड पड जगमुहा पंडित भयान कोय. आई लक्षात ठेवाजी, काही खूप खूप मोठं कीर्तन तुम्ही ऐकलं पाहिजे बा, असं नाही, खूप ऐकलं पाहिजे रात्र दिवस नाही. एखादी तरी ओवी जरी अनुभवात आली ना तर जीवन बदलते. भाव धरुनिया वाचे ज्ञानेश्वरी, कृपा करी हरी तयावरी. भाव धरुनिया वाचे बुद्ध आणि धम्म, कृपा होई तयावर शंका नाही. होते वाचन तर होईल, वाचाल तर वाचाल, आणि वाचलंच नाही तर कुठं वाचन आपण? आपण तर भंगारमध्ये फेकण्यालायकच होऊ का नाही? सगळं तयार आहे पण वाचा लागल. वाचायला कोणी तयार नाही. मी खऱ्या अर्थानं सांगू तुम्हाला, जो अधिकारी, जो माणूस, जे माऊली, जे पोरं, जो पंथ, जो धर्म चालवणारा जर इमानदारीनं वागला त्याला काही नाही, तो कायदेशीर आहे, तो कायद्याच्या चाकोरीत आहे, पद्धतशीर आहे, त्याला भीती नाही. पण कायद्याची चाकोरी तोडून जो वागला तो मोठा अधिकारी जरी असेल तरी त्याच्यात गुतल. कायद्याची चाकोरी तोडून जरी आम्ही बोलू तरी आमच्यावर दंड होईल, पण कायद्यात राहून जर बोलू तर दुसरा समाजातला कोणताही किती काही असुर माणूस राहू द्या, तुम्ही त्याला असुर म्हणता, तो असुर नाही, त्याला सगळं जगात खोटं दिसत आहे. म्हणून तो अजूनही तो ग्रामपंचायत मध्ये जाताना कसा जाते, दहा वेळा चांगला जाते, तो दहा वेळा चांगला जाते. माय घरकुल आलं का, माय असं आलं का, मले ग्रामसेवकानं सही नाही दिली, द्या कवा येईन जिथे, आज गेला, उद्या गेला, परवा गेला, दहा दिवस गेला सतत नाही ऐकला. एक दिवस त्याचं मस्तक बेकार झालं, ड्रामकडे गेला ना मस्त मातर लावली, मग गेला ग्रामपंचायतमध्ये.
त्या दिवशी तो चुकून गेला बिचारा. पण तो ड्युटीवर असल्यामुळे त्यानं काय केलं, त्यानं त्याच्यावर केस लावली, त्याला शिवा दिल्या म्हणून. पण त्याची तळमळ तुला नाही ऐकून घेतली. तू रोज ये चांगले याच्यात, तेव्हा तुला जाणून नाही घेतलं. पण जेव्हा तो तशा याच्यात आला तर त्याला सगळेजण गुन्हेगारात दिसून. पण गावकऱ्यांनी बी लक्ष ठेवलं पाहिजे. तो अधिकार असो, अधिकारी असो, चाहे मग तो माणूस गावातला कोणताही असो, जो चुकीच्या मार्गावर असन, कोणाचं काम करत नसेल, तिथं बोलाचा अधिकार आहे. एवढं मोठं संविधान तुमच्या समोर आहे. दारूबंदीचा कायदा सुद्धा त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. दारूबंदीचा कायदा सुद्धा त्याच्यामध्ये लिहिलेला आहे. आता पाहुणे जिन्यानं मला दारू काढू द्या, आम्हाला एका दिवशीच पकडते, कारण आम्ही पैसे देत नाही. आता ती वेळ आलेली आहे. जर कुणाला तरी ठिकाणावर जर आणायचं असेल तर गावागावात आता ड्राम टाका. मला असं म्हणायचं आहे. काही गावं जागृत आहे, वेळोवेळी अधिकाऱ्यांना सांगत राहते, तरी पण त्यांचा नाही गुमानत. त्यांचा फोन पहिले जाते. कोणाचा फोन आलता तुम्हाला? अहो, त्याचा आलता. म्हणजे चांगलं सांगणाऱ्याले खाली वाका लागते आणि जो चुकीचं काम करते त्याले तो छाती काढून चालते. वा, आणि आम्ही भजन करतो, आम्ही काले करतो. मग आणि सांगितलं ना, या खऱ्या काल्याचा अर्थ जेवढ्याही गावात कमिट्या असेल त्या सगळ्यांना एकोपा करणे आणि गावात काही अनुचित प्रकार घडत असेल त्याच्यावर बंधन घालणे. झाला तुमचा खऱ्या अर्थानं काला. नाही मग तुम्हाला काला करायची गरज ना तुम्हाला जेवण द्यायची गरज. आपलं अंध्र धरते आणि कुत्रं पीठ खाते. महात्म्यांनी आपलं जीवन व्यतीत केलं. गाडगे बाबांना आपला संसार सोडला. कोणासाठी? त्या शाहूकार मागं लागला होता म्हणून. शाहूकारानं त्याची जमीन दाबली. अरे खरं नाही चालत रे या जगामध्ये, किती लोकांवर असा अन्याय होत असेल. गाडगे बाबाला सहन नाही झालं, गाडगे बाबा निघाले. तुकोबारायाले गरिबी सहन झाली नाही. लोक लोक मरणाची वाट पाहते, तेरवी व्हायची वाट पाहते. अरे एवढी गरिबी का गा? लोक मेले पाहिजे ना, आम्हाला खीर खायला भेटली पाहिजे, एवढी गरिबी नाही नाही, हे घेऊन जा घरचं. आणि लोकही साधारण आहे का हो? हो, तुम्ही पोत्यातलं घ्या म्हणा तर पोतच नेते ते. ते काय एक एक पायली नेते का ते? हा, एक पायली नेते का? तुम्हाला काला वाटायला आणू द्या तर तुम आपलं गाव बराबर आहे म्हणून बरं आहे. एखादी मोठा कुंभमेळा गिळ्यात जा तुम्ही, तिथं चेंगडा चेंगडी होऊन जाते. त्याला वाटते मला भेटलं पाहिजे, एवढ्या लोकात माझ्यापर्यंत नंबर येईन का नाही काल्याचा. आलं गंज का ही सगळं इकडे आपणच खाऊन घेऊ, भूक पहिलेच लागली.
ज्याले त्यालेच माहीत आहे. गावातल्याले एकाएकी हिसकणार नाही, कारण की तुमचं घरच जवळ आहे. पण एखाद्या काशीले गेला, कुंभ मेळ्याला गेला, एखाद्या मोठ्या ठिकाणी गेला आणि त्याला पक्की भूक लागली, एखादी आलं काल्याचं घमिलं, त्याला लागून आहे भूक आणि ते बोऱ्या गँगमध्ये फसून आहे, त्याला निघता येत नाही, जेवायला केव्हा भेटन, लाईन खूप लंबी आहे, ते काय करन, ते त्याच्या बाजूचं घमिलं हिसकून घेईन आणि चार पाच सोबती मिळन दिन दाबून काला, जमलं म्हणून आपलं. असंच आहे, ज्या दिवशी नाकातोंडात पाणी जाते त्या दिवशी बघ ते वानराचं पि पिल्लूही ते पायाखाली दाबते आणि टाक्यातून उडी मारून बाहेर निघते. जोपर्यंत तिच्याच्यानं जमते वानरींच्यानं का वाचाचं ते टाकं भरूनच राहिलं. जेव्हा हिच्याही नाकात पाणी जायला लागलं तेव्हा तिनं एकच विचार केला का आता मले याले घेऊन तर उडी मारता येत नाही, तर यालेच पायाखाली दाबावं आता आणि आपण निघून यावं. आम्ही जगून राहिलो याच्यासाठी त्याच्यासाठी, म्या केलं म्या केलं, काहीच नाही राजा, तू म्या म्याच्या झंझटीत किती पाप केलं हे लिहून ठेव आता. म्या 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 केलं म्या केलं म्या केलं, पहा ना आई. आणि शेवट ज्याच्यासाठी तुम्ही केलं त्यांनाही तुम्हाला एकच तुले का समजते बे म्हणते, तेव्हा याची बॅटरी उतरते आणि तो म्हणते अरे खरी गोष्ट झाली खरी, म्या आतापर्यंत लय काले ऐकले पण हे माय बजेटच नाही लागलं आहे ना. खऱ्या अर्थानं काय झालं बाबाजी, खोटं काय आहे याच्यात? आपण ज्याच्यासाठी जगतो तेच एक दिवस तुम्हाला तुमच्या तुम्ही त्या घरात नाही पाहिजे अशी त्यांच्या मुखातून निघते. याचं कारण काय? कधी त्यांना तुम्ही प्रार्थनेत बसवलं नाही, कधी हरिपाठात बसवलं नाही, कधी वंदनेत बसवलं नाही, कधी आपल्या जे जे काही सत्संग दिले आहे संत महात्म्यांनी त्या ग्रंथाचा अभ्यास त्यांना करायला लावला नाही. आणि कधी आपणही केला. आपण चक्रव्यूह पाहिला ना, अभिमन्यू चक्रव्यूहात फसले होते, अभिमन्यू चक्रव्यूहात फसले होते, चक्रव्यूहातून निघता आलं नाही. आपणही संसाराच्या चक्रव्यूहात फसून आहे. ज्याले निघता येते तो त्याच्यातूनही निघते, ज्याले निघताच येत नाही. तुकोबाराय निघाले का नाही? गाडगे बाबा निघाले का नाही? ज्ञानोबाराया निघाले का नाही? संसारात होते ना, संसारच का नाही? ह्या पृथ्वीवर जन्माला आलो म्हणजे संसारात जन्माला आलो, पण या मायेच्या पसाऱ्यातून बाहेर निघणे हे फक्त संतांना जमलं, महापुरुषांना जमलं. मग पहा त्याच्यामध्ये किती मोठा भाग आहे. बाबासाहेब बाहेर शिकायला गेले, त्यांचे पोरच्या पोरं इकडे मरण पावले, पण रमाबाईनं पोरग मेलं म्हणून नाही सांगितलं. का बरं? कारण त्यांच्या अभ्यासामध्ये प्रॉब्लेम जाईल म्हणून नाही सांगितलं. हो, आपल्या घरचं मरू द्या, आता फोन येते तर आता आपल्याला कीर्तन बंद करून जायला लागते. गाडगे बाबाचं कीर्तन सुरू होतं, पोरग मरण पावलं गोविंदा.
ऐसे मरती कोट्यान कोटी, ऐसी मरती कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय
काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी.
ऐसे मरती कोट्यान कोटी, ऐसे मरती कोट्यान कोटी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू एकासाठी, काय रडू साठी.
काय रडू साठी.